ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक काळानंतर आपली रास बदलतो. अशातच काही शुभ आणि अशुभ योग जुळून येतात. त्याचा परिणाम सर्व राशीच्या लोकांवर होतो. यातच आता 4 डिसेंबर 2024 रोजी शनी आणि सूर्य एकमेकांपासून 90 अंशावर भ्रमण करतील. अशा स्थितीत सूर्य आणि शनीची केंद्रदृष्टी तयार होत आहे, ज्यामुळे काही राशीच्या लोकांना बंपर फायदे मिळू शकतात. या भाग्यवान Rashi कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. पहिली Rashi आहे मेष. शनीची सूर्यावर पडणारी शुभ दृष्टी मेष राशीच्या लोकांसाठी फारच लाभदायक ठरणार आहे. मेष राशीच्या लोकांसाठी वर्षाचा शेवटचा महिना शुभ योगाने भरलेला आहे. या महिन्यात मेष राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होणार आहे. सामाजिक संपर्क वाढेल, तसेच नवीन ओळखी होतील, ज्यामुळे भविष्यात फायदा होईल. व्यवसायासाठी प्रवास करावा लागेल आणि त्यात तुमचाच फायदा आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून हा महिना उत्तम आणि फायदेशीर आहे. तुमची भरपूर प्रगती होणार आहे. वृषभ Rashi. या राशीच्या लोकांनाही शनी सूर्याच्या शुभ दृष्टीचा खूप फायदा होणार आहे. या राशीचे लोक त्यांचं ध्येय साध्य करण्यात यशस्वी होऊ शकतात. तुम्ही तुमच्या कामात मग्न राहाल, यातून तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. व्यवसायात तुम्ही केलेली रणनीती यशस्वी होऊ शकते. आर्थिक स्थिती चांगली राहील आणि बचत करण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकता. प्रेम जीवन खूपच चांगलं जाणार आहे. जोडीदारासोबतच्या नात्यात गोडवा राहील. वृषभ राशीच्या लोकांचं नशीब बदलू शकतं. या काळात तुम्हाला नोकरीसाठी नवीन प्रस्ताव येऊ शकतात. तसेच तुम्हाला प्रमोशन देखील मिळण्याचे अनेक योग आहेत. तसेच जर तुम्ही एखादा निर्णय घेत असाल तर तो विचारपूर्वक घेण्याची गरज आहे. या काळात तुम्हाला धनलाभाचे देखील चांगले योग जुळून आले आहेत. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सिंह Rashi. सिंह राशीसाठी शनीची पडणारी सूर्यावर शुभ दृष्टी फारच लाभदायी ठरणार आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना करिअरच्या बाबतीत चांगले परिणाम देणार आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्याचे योग आहेत. तसेच धनप्राप्ती उत्तम असून बँक बॅलन्स वाढणार आहे. प्रेमजीवन चांगले असून नाते वृद्धिंगत होईल. तुमची तब्येत उत्तम राहणार आहे. घरातील सदस्यांसोबत संबंध सुधारतील. तूळ Rashi. तूळ राशीच्या लोकांना चांगला लाभ मिळण्याची शक्यता आहे. तसेच विद्यार्थी अभ्यासात यश संपादन करतील. तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीतून चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. तसेच या काळात तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करू शकता. नोकरदार वर्गातील लोकांना कामात चांगलं यश मिळेल. धनु Rashi. शनीची सूर्यावर पडणारी दृष्टी धनु राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते. या काळात धनुराशीचे लोक त्यांचं दीर्घकाळ रखडलेलं काम पूर्ण करू शकतात. या राशीच्या लोकांनी केलेल्या कामात त्यांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळू शकतं.
नोकरी करणाऱ्या वरिष्ठ आणि सहकाऱ्यांचं सहकार्य मिळेल, ज्यामुळे ते प्रत्येक ध्येय गाठण्यात यशस्वी होऊ शकतात. यासह तुम्हाला व्यवसायाशी संबंधित लांबचा प्रवास करावा लागू शकतो. यातही तुम्हाला बरंच यश मिळेल. या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. पुरेसा पैसा कमवण्यात तुम्हाला यश मिळेल. यासोबतच तुमचे पैसेही वाचतील. जोडीदारासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. मकर Rashi. मकर राशीसाठी शनीची सूर्यावर पडणारी शुभ दृष्टी फारच लाभदायी असणार आहे. अत्यंत शुभ ठरणार आहे. मकर राशीच्या लोकांसाठी वर्षाचा शेवटचा महिना हा शुभ असणार आहे. डिसेंबर महिन्यात करिअरच्या दृष्टीने फलदायी असेल. करिअरमध्ये तुम्ही उत्तम प्रगती करून पुढे जाणार आहात. कामाच्या निमित्ताने प्रवास होणार आहे, त्याचा लाभ घ्या. व्यवसाय करणाऱ्यांसाठी कालावधी उत्तम असून नफा जास्त होणार आहे. कामाला पुढे नेण्यासाठी गुंतवणूक वाढवण्याचा विचार करू शकता. मीन Rashi. मीन राशीच्या लोकांसाठी शनी सूर्याची स्थिती फायदेशीर ठरू शकते. या काळात तुम्हाला कुटुंबासमवेत तीर्थयात्रेला जाता येईल. तुम्ही करत असलेल्या कामात तुम्हाला भरघोस यश मिळेल. तुमच्या करिअरबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला बरेच फायदे मिळणार आहेत. तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. शनीच्या शुभदृष्टीमुळे तुम्हाला पदोन्नती मिळेल आणि तुमच्या पगारात वाढ होऊ शकते. व्यवसायाच्या क्षेत्रातही तुम्हाला लाभ मिळू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. कुटुंबासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. वर्षाच्या शेवटी तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहेत. नवीन वर्ष सुरू होण्याआधीच तुमच्यासाठी प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतील. कार्यक्षेत्रात तुमच्या क्षमतेपेक्षा अधिक काम तुम्ही कराल. जे लोक भागीदारीत काम करत आहेत त्यांचे पार्टनरसोबतचे संबंध चांगले राहतील. हा कालावधी आरोग्याच्या दृष्टीनेही वेळ अनुकूल आहे. तुमच्यासाठी शुभ संकेत असून भरभराटीचे योग तयार होत आहेत.